कोल्हापूर कसं, हा प्रश्न सतेज उर्फ बंटी पाटलांनी विचारला आणि तोच प्रश्न 2026च्या निवडणूक निकालांनी अधिक ठळकपणे समोर आणला. ही केवळ एक टॅगलाईन नव्हती, तर काँग्रेसच्या राजकारणाचा आत्मविश्वास दाखवणारी घोषणा होती. प्रचारादरम्यान ही ओळ कोल्हापूरच्या रस्त्यावर, चौका चौकात आणि सोशल मीडियावर प्रचंड गाजली. काँग्रेस पुन्हा कोल्हापुरात आपली पकड मजबूत करणार अशी हवा तयार झाली. पण निवडणूक म्हणजे केवळ घोषणांची लढाई नसते, तर ती संघटन, रणनीती आणि जमिनीवरच्या ताकदीची कसोटी असते. आणि इथेच खरी खेळी सुरू झाली. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. राज्याच्या इतर भागांमध्ये पाहिलं तर महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये एकीचा अभाव स्पष्ट दिसत होता. कुठे उमेदवारीवरून वाद, कुठे थेट एकमेकांविरुद्ध लढाया, तर कुठे नाराजी येते. पण कोल्हापुरात चित्र पूर्णपणे वेगळंच होतं. इथे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून एकत्रित रणनीती आखली. कोण कुठून लढणार, कोणत्या प्रभागात कोण जबाबदारी घेणार, हे सगळं आधीच ठरलेलं होतं. म्हणजेच प्रचारात गोंधळ कमी आणि मतांवर लक्ष जास्त. दुसरीकडे सतेज पाटील यांनी काँग्रेससोबत ठाकरे गटाला घेत लढत उभी केली. विरोधी आघाडी म्हणून ही युती प्रभावी वाटत होती. काही ठिकाणी काँग्रेसची पारंपरिक ताकद, तर काही भागात ठाकरे गटाचा प्रभाव दिसत होता. मात्र ही युती जमिनीवर एकसंधपणे काम करू शकली का, हा खरा प्रश्न होता. अनेक प्रभागांमध्ये कार्यकर्त्यांमधील समन्वयाचा अभाव, स्थानिक पातळीवरील नाराजी आणि मतांचे विभाजन स्पष्टपणे दिसून आलं. प्रचाराचा आवाज मोठा होता, पण मतपेटीत पडणाऱ्या मताचं गणित तितकंच मजबूत नव्हतं. निकालाच्या दिवशी चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागलं. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये काही जागांवर काँग्रेस आघाडीवर दिसली, पण जशी जशी मतमोजणी पुढे सरकली तशी तशी महायुतीची एकत्रित ताकद समोर येऊ लागली. महत्त्वाच्या प्रभागांमध्ये महायुतीने निर्णायक आघाडी घेतली आणि काही ठिकाणी तर काँग्रेसचे अंदाज पूर्णपणे फसले. ज्या जागांवर विजय निश्चित मानला जात होता, तिथे पराभव स्वीकारला जाऊ लागला. इथेच कोल्हापूर कसं, या प्रश्नाचं उत्तर राजकीय आकड्यांमधूनच मिळालं. मोठ्या घोषणा न करता थेट मतदारापर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात आला. याचा परिणाम असा झाला की काँग्रेस पिछाडीवर टाकत महायुतीने कोल्हापुरात एकत्र आघाडी मिळवली. हा विजय केवळ आकड्यांचा नव्हता, तो संघटन आणि रणनीतीचा होता. म्हणजेच कोल्हापूरच्या या निवडणुकीने एक स्पष्ट धडा दिला. टॅगलाईन चर्चेत येऊ शकते, प्रचार रंगू शकतो, पण निवडणूक जिंकण्यासाठी एकी, नियोजन आणि स्थानिक पातळीवरील विश्वास आवश्यक असतो. कोण पडलं, कोण निवडून आलं आणि कोणाचा डाव डीस झाला, या निकालांनी स्पष्टपणे दाखवून दिलं आहे. म्हणूनच कोल्हापूर कसं या प्रश्नाचं उत्तर आज राजकारणात एकच आहे: एकत्र लढाल तरच मैदान माराल. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.